लेडल, लेडल म्हणजे तेलाची पळी. रोलिंग पिन, रोलिंग पिन म्हणजे लाटणे. रोलिंग बोर्ड, रोलिंग बोर्ड म्हणजे पोळपाट. स्ट्रेनर, स्ट्रेनर म्हणजे गाळणी. स्पॅट्युला, स्पॅट्युला म्हणजे उलथणे. टंग्स किंवा पिन्सर्स म्हणजे चिमटा. प्लेट, प्लेट म्हणजे थाळी किंवा ताट. कुकिंग व्हेसल, कुकिंग व्हेसल म्हणजे पातेले. स्पायसेस बॉक्स, स्पायसेस बॉक्स म्हणजे मसाल्याचा डब्बा. बाऊल, बाऊल म्हणजे वाटी. फोर्क, फोर्क म्हणजे काटेरी चमचा. स्पून, स्पून म्हणजे पोह्याचा चमचा. पिलर, पिलर म्हणजे साले काढण्याचं सोलर. मॉर्टर, मॉर्टर म्हणजे उखळ. कप अँड सॉसर म्हणजे कप बशी. डिश रॅक, डिश रॅक म्हणजे भांड्याचे घर. जार, जार म्हणजे बरणी. केटल, केटल म्हणजे केटली. कॅनिस्टर, कॅनिस्टर म्हणजे डब्बे. ओक, ओक म्हणजे कढई. लंच बॉक्स, लंच बॉक्स म्हणजे जेवणाचा डब्बा. लीड, लीड म्हणजे झाकण. डिश, डिश म्हणजे थाळी किंवा ताट. युटेन्सिल्स, युटेन्सिल्स म्हणजे भांडी. स्किमर, स्किमर म्हणजे झारी किंवा झारा. मोर्टर अँड पॅस्टल म्हणजे खलबत्ता. ग्राइंडिंग स्टोन्स, ग्राइंडिंग स्टोन्स म्हणजे पाटा. डस्टपॅन, डस्टपॅन म्हणजे सुपली. क्लेस्टोन, क्लेस्टोन म्हणजे मातीची चूल. पॅन, पॅन म्हणजे तवा. प्लॅटर, प्लॅटर म्हणजे परात. Round metal pot, round metal pot म्हणजे तांब्या. तर मित्रांनो.